नमस्कार, आपण पाहतात BBC Kaij Live. मी हनुमंत भोसले. एक असं चॅनल ज्यामध्ये कुठल्याही घटनेची काटछाट किंवा त्याला रंगरंगोटी न करता आहे तसे विचार किंवा आहे तशी घटना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. कारण अनेक चॅनल्समध्ये त्याच्यामध्ये काही काटछाट करून किंवा जोडाजोडी करून दाखवलं जातं, परंतु आपण BBC Kaij Live एक असंच चॅनल आहे ज्यामध्ये आम्ही काहीही काटछाट करत नाही. जसे विचार तसे आपल्यापर्यंत, जशी घटना अगदी तशीच आपल्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय. आजचा विषय थोडा वेगळा आहे. गेली 2 आठवडे संपूर्ण मराठवाड्यात आणि बीड जिल्ह्यात रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. खरं तर ही तक्रार नाही आहे, प्रत्यक्ष अनेक ठिकाणी हे ड्रोन दिसलेले सुद्धा आहेत. अनेक वेळा लोकांनी अनेक ठिकाणी प्रशासनाकडे मागणी बी केली आहे. बीड जिल्ह्यातील अनेक वृत्तपत्रांनीही या गोष्टीला हायलाईट करून लोकांना याची भीती वाटते, प्रशासनानं खुलासा करावा अशा प्रकारचे वृत्तही प्रकाशित केलेत. मात्र आजपर्यंत प्रशासनानं त्यावर कोणतंही ठोस असं उत्तर दिलेलं नाही. खरं तर कमाल वाटते, यापूर्वी प्रशासन खूप काळजी घ्यायचं लोकांच्या मनाची, लोकांच्या सुरक्षिततेची. आजही कदाचित ते घेत असेल, पण हे कळत नाही आहे की ड्रोन फिरत असताना सुद्धा आणखीन शासनानं त्याबद्दल आपलं जे ठोस मत आहे ते का मांडलेलं नाही. कारण असे ड्रोन नेमके 2 प्रकार असू शकतात. एक तर खाजगी लोक हे ड्रोन उडून काही माहिती गोळा करतात का, किंवा त्यांच्या उपयोगाची काही माहिती ते घेतात का? कारण आज टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे. प्रत्येकाकडं आज डिजिटल क्षेत्रामध्ये अनेक आधुनिक तंत्रज्ञान हातात आहे आणि अशावेळी कोणी काही करू शकतं. मात्र याच्यावर प्रशासनाचं नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे. जर असं नाही झालं तर खूप मोठी अराजकता माजू शकते. म्हणणं आमचं असं आहे की अशा प्रकारचे ड्रोन उडतायत विशेषतः रात्रीच्या वेळी, आणि लोकांचं असंही मत आहे की यामुळं चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. कदाचित याला आधार असो किंवा नसो, परंतु लोकांची भीती मात्र मनातली वाढली आहे. मी भारतीय सेनेमध्ये खूप दिवस काम केलेले आहे, जवळजवळ 10.5 वर्ष, आणि तेही श्रीलंकेतही मी 2.5 वर्ष होतो. सांगायचं तात्पर्य मला हे आहे की सेक्युरिटीच्या बाबतीत कोणत्या गोष्टी गोपनीय ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत याबद्दल भारतीय सेने इतका जास्त सुरक्षितता किंवा सतर्कता कोणीच बाळगत नाही. मग इकडं अगदी मराठवाडा किंवा बीड जिल्ह्यामध्ये जिथं की भारतीय सेनेचं प्राबल्य नाही आहे किंवा कुठं या ठिकाणी फारसा इथं जवळ अहमदनगर सोडलं तर इथं कुठं तळ बी नाही आहे भारतीय सैनिकांचा, ज्यामुळं असं म्हणायला की काही भारतीय सैन्याची काही रेकी किंवा काही सर्वे वगैरे असू शकतो.
आमचं म्हणणं आहे बीड जिल्हाधिकाऱ्यांना की आणि सर्व पोलीस स्टेशननाही म्हणणं आहे, शेवटी लोकांची लोक आहेत, त्यांच्याकडे कुठलीही माहिती नाही आहे. असे ड्रोन जेव्हा दिसतील तेव्हा त्याबद्दल स्पष्टीकरण देणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. ते अनेक कारणाने, कारण यामुळं लोकांमध्ये भीती, दहशत निर्माण होऊ लागलेली आहे. अशावेळी शासनानं एखादं पत्रक जारी करून हे सांगायला पाहिजे की यामध्ये लोकांनी भिण्याची गरज नाही, अमुक अमुक गोष्टी शासन करत आहे वगैरे असेल तर. आणि जर शासनही करत नसेल आणि तरी ड्रोन फिरत असतील आणि हा शासनापर्यंत गेलेला विषय असताना लोक ही भीती बाळगत असताना यावर कारवाई का होत नाही, हा बी एक प्रश्न आहे. कारण दोन गोष्टी, बरं ठीक आहे, काही गोपनीय गोष्टींचं शासनाला जाहीर करायचं नसेल असं थोडा वेळ आपण गृहीत धरलं, भारतीय सेनेपेक्षाही जास्त गुपित आहे किंवा गोपनीय काही बाब आहे असं आपण गृहीत धरलं थोडा वेळ, शासनानं एवढं तरी सांगावं की लोकांनी भिण्याची गरज नाही, हे शासन अखत्यारीतील ड्रोन आहेत, त्यामुळं यामध्ये घाबरायची काही गरज नाही आहे, एवढा तरी संदेश शासनानं द्यावा लोकांना, पण तेही दिला जात नाही. या ठिकाणी किमान केज तालुक्यातील एक नागरिक म्हणून या ठिकाणचे आम्ही एक सतर्कता म्हणून आम्ही शासनाला पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहोत की तात्काळ हे ड्रोन नेमके आहेत काय, कुणी उडवले होते, केव्हा उडवले होते, खरोखर हे उडतायत ते ड्रोन खरं आहे का, ते शासनाचे आहेत की खाजगी आहेत, कुणी खाजगी व्यक्तीने उडवले होते का, ही जर शासनाकडे माहिती असेल तर तात्काळ ती सांगावी, नसता आम्हाला या विरोधात सुद्धा शासनाच्या कडं मागणी करावी लागेल की नेमकं शासनानं आपली भूमिका तात्काळ स्पष्ट करावी, कारण लोक खूप दहशतीत आहेत. अलीकडच्या काळात हाच एक चर्चेचा विषय की हे ड्रोन नेमके आहेत काय. तर मला वाटतं किमान बीड जिल्हा प्रशासनानं आणि केज तालुका प्रशासनानं आपल्या परिसरात फिरणारे हे ड्रोन नेमके कोणाचे आहेत, कोणाच्या अखत्यारीतले आहेत हे तात्काळ स्पष्ट करावं, नसता नाईलाजानं आम्हाला लोकांच्या सुरक्षिततेचा एक प्रश्न म्हणून किंवा एक गंभीर बाब म्हणून याच्या विरोधात आवाज उठवावा लागेल. आजच्यासाठी एवढंच.